आज Aarti'sKitchenमध्ये आपण बनवणार आहोत राजस्थानची एक पारंपरिक डिश दाल बाटी चुरमा. संपूर्ण घरगुती साहित्यामध्ये होणारी ही राजस्थानी डिश कशी बनवतात पटकन बघूया.
नमस्कार, मी आरती भावे, Aarti'sKitchenमध्ये आपलं स्वागत.
डाळ बनवण्यासाठी आधी आपण डाळी भिजवून घेऊया. तर एक लहान वाटी घेतली आहे तूर डाळ, एक वाटी उडीद डाळ, एक वाटी मसूर डाळ, एक वाटी चणा डाळ आणि एक वाटी हिरव्या सालीची मूग डाळ. तुम्ही पिवळी मूग डाळ घेऊ शकता, पण एखादी सालीची डाळ असावी म्हणून मी सालीची मूग डाळ घेतली. ह्या डाळीला पंचमी दाल असंही म्हणतात, कारण ह्यात 5 डाळींचा समावेश करतात. आता ह्या सर्व डाळी आपण धुवून घेऊया. हे बघा, डाळी मी 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता डाळी बुडतील इतपत पाणी घालून जरा वेळ ह्या डाळी भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण बाटीसाठी लागणारी कणिक मळून घेऊया. इथे 2 वाट्या गव्हाची कणिक मी घेतली आहे. त्यात अर्धा वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर साधा रवा मिक्सरमधून फिरवून तो घेऊ शकता. आता यात चवीनुसार मीठ घालूया. पाव चमचा बेकिंग सोडा घालूया. 1 चमचा ओवा असा हातावरच क्रश करून घालूया. आता यात घालूया 2 चमचे साजूक तूप. तुम्ही याऐवजी तेलही वापरू शकता, पण तुपामुळे बाटीला लेअर छान येतात. तूप गरम करून घालायची गरज नाहीये, असंच घालूया. सोडा घालणं सुद्धा ऑप्शनल आहे, पण सोड्यामुळे बाटी मस्त खुसखुशीत होतात. आता हे सर्व जिन्नस मस्तपैकी एकजीव करून घेऊया. तूप सर्व पिठाला चोळून घेऊया आणि आता थोडं थोडं पाणी घालत ह्याचा गोळा मळून घेऊया. चपातीसाठी आपण जसे पीठ मळतो त्यापेक्षा थोडं घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचंय. आपलं पीठ मळून झालंय. तुम्ही बघू शकता पीठ मी इतपत घट्टसर मळून घेतलंय. आता 10 मिनिटांसाठी हे पीठ झाकून ठेवूया. इथे डाळ भिजत ठेवून 10 मिनिटं झाली आहेत. आता ही डाळ मी कुकरमध्ये काढून घेते. डाळीत घालूया चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि एक लहान चमचा तूप. आणि आता या 2 ग्लास पाणी घालून ह्याच्या आपण 3 शिट्ट्या करून घेऊया. इथे कणिकसुद्धा छान भिजले. थोडंसं मळून घेऊ. हे पीठ असंच घट्टसर हवं. जर पीठ सैलसर मळलं गेलं तर बाटी खुसखुशीत होणार नाहीत. आता कणकेच्या गोळ्यातून असा एक लहान गोळा घेऊन त्याचा एक उंडा बनवून घेऊया. आणि आता पोळपाटावर हा गोळा ठेवून त्याची एक पोळी लाटून घेऊया. कोरड्या पिठाचा वापर करत जशी चपाती लाटतो तशीच ह्याची पण चपाती लाटून घेऊया. हे बघा, पोळी लाटून झाली आहे. आता यावर थोडंसं तूप लावूया. तूप लावल्यामुळे बाटीला मस्त लेयर्स येतात. थोडंसं कोरडं पीठ घालूया.
आता काय करायचं, ह्या पोळीला असं दोन्ही बाजूने थोडं दुमडून घ्यायचं, तुम्ही व्हिडिओत बघू शकता. आणि ह्यानंतर उरलेल्या दोन्ही बाजू अशा एकावर एक दुमडून घ्यायच्या आणि आता ह्याची अशी एक गुंडाळी करून घ्यायची आणि हे जे शेवटचं टोक उरतं ते ह्या पिठावर असं चिकटवून घ्यायचं. बघा, हे इझिली चिकटतंय. नंतर हा रोल पोळपाटावर असा फिरवून घ्यायचा, म्हणजे तो थोडा मोठा होईल. आणि नंतर या रोलवर मध्ये असं बोट ठेवून ते ह्या तऱ्हेने दाबून घ्यायचं आणि हे असं दुमडून घ्यायचं आणि ह्या बाजूला सुरीने एक हलकासा कट करायचा. हे बघा, आता हा गोळा असा हातात घेऊन खालच्या बाजूने ह्याचे किनारे बंद करून घ्यायचे, म्हणजे वरून हे जे लेयर्स आहेत ते आपोआप ओपन होतील. हे बघा, जसं तुम्ही खालच्या बाजूने हा गोळा बंद करत जाल ना तसं वरून हे लेयर्स छानपैकी उघडतील. हाताने हे लेयर्स ओपन नाही करायचे, नाहीतर ते खराब होणार, म्हणून खालूनच असं बंद करायचं. हे बघा, किती छान दिसतात हे लेयर्स. मी अजून एक बाटी तुम्हाला अशीच बनवून दाखवते. तुम्हाला जर अशी लेयर्सवाली बाटी बनवायची नसेल तर तुम्ही असा कणकेचा गोळा बनवून तशीही बाटी बनवू शकता, तुमच्या आवडीवर आहे. हे बघा, मी सर्व बाटीच अशा बनवून घेतल्यात, किती मस्त दिसतायत ना. आता चाळणीला मी थोडं तेल लावून घेते आणि एक एक करून ह्या बाटी चाळणीवर थोड्या थोड्या अंतरावर ठेवून घेऊया. एका मोठ्या भांड्यात मी पाणी उकळत ठेवलेलं, त्यावर ही चाळणी ठेवूया. यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी या बाटी आपण वाफवून घेऊया. इथे कुकरसुद्धा थोडा थंड झाला आहे, उघडून बघूया. डाळी मस्त शिजल्या आहेत. पळीनेच ह्या डाळी थोड्या घोटून घेऊया. कढईत 2 चमचे तूप गरम करून घेऊया. तुपात एक लहान चमचा जिरे घालूया. इथे मी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, मिरची असं बारीक चिरून घेतलंय. आता आधी जिरं मस्त फुलल्यावर त्यात कढीपत्ता घालूया. 2 लाल मिरच्या घालूया. 1 चमचा बारीक चिरलेलं लसूण आणि बारीक चिरलेलं आलं. आलं घालताना शूट झालेलं नाहीये, पण मी ह्यात बारीक चिरलेलं आलं सुद्धा घातलंय. 1 चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची. हे सर्व जिन्नस थोडे परतून घेऊया. आता यात घालूया बारीक चिरलेला कांदा आणि कांदा परतून घेऊया. आता यात जाईल पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, ढवळून घेऊया.
आता बारीक चिरलेला टोमॅटो यात घालूया आणि टोमॅटो नरम होईपर्यंत परतून घेऊया. हे बघा, टोमॅटो छान नरम झालाय. आता यात शिजवून घेतलेली डाळ घालूया. पाण्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ. अजून एक ग्लास पाणी ह्यात घातलंय. चवीनुसार मीठ घालून ढवळून घेऊया. आता ही डाळ चांगली उकळून घेऊया. डाळीला मस्त कड आला आहे. ह्यात एक चमचा गरम मसाला घालूया आणि थोडं ढवळून घेऊया. थोडा वेळ उकळून घेतल्यावर हे बघा, आपली पंचमेल डाळ तयार झाली आहे. वरून भरपूर हिरवीगार कोथिंबीर घालूया. बाटी 15 मिनटं वाफून घेतल्यावर मी गॅस बंद केला होता. आता 10 मिनिटांनी आपण चेक करूया. हे बघा, सुरीला पीठ चिकटत नाहीये, याचा अर्थ ह्या बाटी मस्तपैकी वाफवल्या गेल्या आहेत. आता या बाटी थोडा वेळ थंड करून घेऊया. आता एक तवा मी गॅसवर गरम करत ठेवला आहे. त्यावर एक चमचा तूप घालूया आणि आता या सर्व बाटी आपण रोस्ट करून घेणार आहोत. वरून बाटीजवर थोडं थोडं तूप लावून घेऊया आणि थोड्या थोड्या वेळाने अलटीपलटी करून हे असं शेकून घेऊया. आपल्या बाटीच मस्तपैकी रोस्ट करून झाल्यात. डिशमध्ये काढून घेऊया. आपल्या बाटी तयार आहेत. तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा, तुम्हाला आतून जरी या कच्च्या वाटत असतील तरी तसं नाही आहे. या बाटीच आतपर्यंत मस्त शिजल्यात, छान खुसखुशीत झाल्यात. आता ह्यातल्या दोन बाटी मी अशा मिक्सरमध्ये तोडून घालते आणि ह्या थोड्या रवाळा अशा वाटून घेऊया. हे बघा, मस्त रवाळ वाटल्या गेल्या आहेत. आता एका पॅनमध्ये थोडं तूप गरम करूया. राजस्थानी पदार्थांमध्ये तुपाचा भरपूर वापर केला जातो, हे आतापर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि आता ह्यात घालूया ह्या बारीक करून घेतलेल्या बाटी. तुपात छानपैकी परतून घेऊया. आता ह्यात घालूया बारीक तुकडे केलेले बदाम, पिस्ता आणि मनुका आणि पुन्हा थोडं परतून घेऊया. आता हे सर्व साहित्य एका डिशमध्ये काढून घेऊया आणि आता यात घालूया 2 चमचे बारीक केलेली साखर. लक्षात ठेवा, गॅस चालू असताना साखर नाही घालायची, नाहीतर साखरेला पाणी सुटून हे सर्व मिक्सचर ओलसर होऊ शकतं. साखर ह्यात चांगली मिक्स करून घेऊया. वरून थोडेसे तूप घालूया आणि हे बघा, आपला राजस्थानी चुरमा तयार आहे. तयार आहे आपली राजस्थानची पारंपरिक दालबाटी चुरमाची थाळी. ही दालबाटी खायची कशी, तर ह्या बाटी हाताने थोड्या कुस्करून घ्यायच्या, बारीक तुकडे करून घ्यायची, त्यावर थोडंसं तूप घालायचं आणि ही पंचमील दाल ह्यावर घालायची आणि खायची.
Amazing!
Recipe आवडल्यास रेसिपीला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.